हनुमानजी हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात हिंदू धर्मात त्याला कलियुगातील जागृत देव मानले जाते भाविक हनुमानजींची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी करतात या दिवशी बजरंगबलीची पूजा केली जाते चला जाणून घेऊया हनुमान जयंती कधी आहे आणि हनुमानजींची पूजा साहित्य पूजा पद्धत आणि मंत्र कोणते आहेत हनुमान जयंती दोन हजार चोवीस कधी आहे कॅलेंडरनुसार हनुमानजींची जयंती चैत्र पौर्णिमेला येते पंचांगानुसार पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होत असून चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनटांनी समाप्त होईल अशा प्रकारे हनुमान जयंती मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी आहे हनुमान जयंती पूजा साहित्य कॅलेंडरनुसार तेवीस एप्रिलला हनुमान जयंती असते या दिवशी पूजेसाठी हनुमानजींची मूर्ती किंवा चित्र लाल फुले सिंदूर अक्षत फळे हार चमेलीचे तेल गाईचे तूप दिवा सुपारी लाल लंगोटी धूप अगरबत्ती वेलची लवंगा बुंदी किंवा बेसनाचे लाडू मोतीचूरचे लाडू गुळ काळा हरभरा हनुमानजींचा ध्वज पवित्र धागा खडू किंवा चरण पादुका कपडे हनुमान चालिसा शंख घंटा इत्यादी आवश्यक असतील हनुमान जयंती पूजा पद्धत हनुमान जयंतीला दिवसाची सुरुवात विधी स्नानाने होते भाविक हनुमान मंदिरात जातात किंवा घरी पूजा करतात यासाठी हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर लावा धूप दिवा नैवेद्य अर्पण करा आणि मंत्रोच्चार करून हनुमानजींची पूजा करा संपूर्ण साहित्य वापरून विधीपूर्वक वा हनुमानाची पूजा करा हनुमान चालिसा आरती आणि बजरंगपान पाठ करा बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात हनुमान मंत्र ओम श्री हनुमंते नम ओम आंजनेय विद्ये हे वायुपुत्राय धीमई तन्नो हनुमंत प्रचोदयात शनिदेव हनुमानजींच्या भक्तांना त्रास देत नाहीत असं हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं आहे हिंदू पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेला दरवर्षी हनुमान जयंती साजरी केली जाते या दिवशी हनुमानाचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे ज्योतिषशास्त्रानुसार हनुमान भक्तांना शनिदेव त्रास देत नाही त्यामुळे शनी साडेसाती अडीचकी आणि महादशेच्या प्रभावाखाली असलेल्या जातकांसाठी हा दिवस खास असणार आहे हनुमान जयंतीला काही खास उपाय केल्यास यातून दिलासा मिळतो असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे चला जाणून घेऊयात या उपायांबाबत हनुमान जयंतीला करावयाचे ज्योतिषीय उपाय शनी पिढेतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला उपवास धरा लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जा मारुतीसमोर कोशाच्या आसनावर बसून जाईच्या तेलाचा दिवा लावा हनुमान चालिसेचे अकरा वेळेस पटंग करा हनुमानाला चने आणि बुंदीच्या लाडूचा भोग खूप प्रिय आहे या दिवशी नक्कीच मारुती रायाला या पदार्थांचा नैवेद्य दाखवा सुंदर कांडचं पठण करा आणि प्रसाद वाटा या उपायामुळे शनीच्या पिढा कमी होते आणि उत्तम आरोग्य लाभतं शनी साडेसाती आणि अडीचकीतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमानाला सिंदूर चोळा आणि जुईचं तेल अर्पण करा वडाची आठ पानं काळ्या धाग्यात बांधून त्यावर सिंदूरने राम राम लिहा ही पानं हनुमानाच्या मंदिरात अर्पण करा या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून सुटका करतात शनीच्या दृष्टीतून सुटका करण्यासाठी हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी हनुमान मंदिरात नारळण्या हनुमानासमोर आपल्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतारा करा आणि तिथेच फोडा त्यानंतर तुपाचा दिवा लावून ओम हम हनुमंते नम या मंत्राचा जप करा आणि सुंदरकांडचं पठण करा हनुमान जयंतीला लवंग टाकून पानांचा विडा अर्पण करा दुसरीकडे काळ्या कपड्यात बदाम बांधून घराच्या दक्षिण बाजूला लपून ठेवा कोणाला कळणार नाही याची काळजी घ्या दुसरे दिवशी शनी मंदिरात सोडून यामुळे शनीच्या दृष्टीतून मुक्ती मिळते हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा त्यात दोन लवंगा टाका त्या दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमान अष्टक वाचावा त्याबरोबर गुलाब किंवा लाल फुलांची माळ लालचंदन अर्पण करा हनुमान जन्मकथा हनुमंताला महादेवांचा अकरावा रुद्र अवतार असल्याचं म्हटलं जातं आणि ते प्रभू श्रीरामांचे उत्कट भक्त आहेत हनुमानजींचा जन्म वानर जातीमध्ये झाला त्यांच्या आईचे नाव अंजनी आणि वडील वानरराज केसरी असे आहे यामुळे त्यांना अंजनाय आणि केसरी नंदन या नावाने देखील ओळखलं जातं सूर्याच्या वरातून सुवर्ण निर्मित सुमेरू येथे केसरीचे राज्य होते त्यांची अतिसुंदर अंजना नावाची श्री होती एकदा अंजना यांनी सुची स्नान करून सुंदर वस्त्रभूषण परिधान केले त्यावेळी पवनदेवांनी त्यांच्या कर्णरंध्रात दाखल होऊन आश्वस्त केले की आपणास सूर्य अग्नी आणि सुवर्णासारखा तेजस्वी वेदज्ञाता महा बली पुत्र प्राप्त होईल आणि तसेच घडले अंजनाच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला दोन प्रहारानंतर सूर्योदय होताच त्याला भूक लागली आई फळ घेण्यास गेली तर इकडे लाल वर्णाच्या सूर्याला फळ समजून हनुमानाने त्याला धरण्यासाठी आकाशात उडी मारली त्या दिवशी आमोसे असल्यामुळे सूर्याचा ग्रास करण्यासाठी राहू आला होता परंतु हनुमानाला दुसरा राहू समजून त्याने पळ काढला तेव्हा इंद्राने हनुमानजीवर वज्रप्रहार केला याने त्यांची हनुवटी वक्र झाली तेव्हापासून ते हनुमान म्हणून ओळखले जातात इंद्राच्या या दृष्टपणाला शिक्षा देण्यासाठी पवन देवाने प्राण्याचे वायू संचलन थांबवले तेव्हा ब्रह्मादी सर्व देवतांनी हनुमानास वर दिले ब्रह्माने अमितायू इंद्राने वज्राने पराभूत न होण्याचा सूर्याने आपल्या सतांश तेजयुक्त आणि संपूर्ण शास्त्र तज्ञ असण्याचा वरुणांनी पाश आणि पाण्यापासून अभय राहण्याचा यमाने यम दंडाने अवध्य आणि पाशने नष्ट न होण्याचा कुबेरांनी शत्रुमर्दिनी गदाने निशंक राहण्याचा शंकराने प्रमत्त आणि अजय योद्धांवर विजय प्राप्त करण्याचा आणि विश्वकर्माने मयद्वारे निर्मित सर्व प्रकारचे दुर्बोध्य आणि असह्य अस्त्र शस्त्र व यंत्रादिने काहीही क्षती न होण्याचा वर दिला या सर्व प्रकारच्या वरप्राप्तीमुळे हनुमान यांनी अमित पराक्रम केले जे जगप्रसिद्ध आहे हनुमानजींच्या जन्माची रहस चैत्र चैत्रशुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते हनुमानाला मारुती बजरंगबली रामभक्त आंजनेय महावीर पवनपुत्र पवन सुत केशरी, नंदन अशा अनेक नावाने संबोधले जाते हनुमानाचे शस्त्रगदा हे आहे हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते हनुमानाला तेल शेंदूर रुईची फुले पाने अर्पण करण्याची परंपरा आहे हनुमानाला महादेव शिव शंकराचा अवतार मानले जाते दशरथाच्या राण्यांप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस मिळाले होते व त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला होता मात्र हनुमानाच्या जन्माविषयी काही रहस्ये सांगितली जातात हनुमानाच्या जन्माविषयी विविध मान्यता आहेत त्या जाणून घेऊया हनुमान जन्माविषयी विविध मान्यता रामभक्त हनुमानाच्या जन्मस्थळाविषयी नेमकी स्पष्टता नाही संपूर्ण भारतात हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल अनेक मतमतांतरे आहेत उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हनुमान जयंती वेगवेगळ्या तारखेला साजरी केली जाते तामिळनाडू आणि केरळात मार्गशीर्षात तर ओडिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केली जाते वाल्मिकी ऋषींच्या रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्णपक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला चैत्र महिन्यातील तिथी ती विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जाते असे म्हटले जाते चिरंजीव हनुमान एका मान्यतेनुसार हनुमानाची भक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीता मातेने त्याला अमरत्वाचे वरदान दिले हा दिवस नरक चतुर्दशीच्या दिवशी होय सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेला हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी झाला या घटनेमुळे वायदेव क्रोधित झाले अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अश्रे शस्त्रे आणि चिरंजीव तत्वाचे वरदान दिले हनुमानाच्या व्रात्यपणामुळे एक ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा शाप दिला होता सीताशोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबवंतांनी हनुमानाला त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली मात्र या दरम्यान हनुमंतांनी बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते अशाच नवनवीन माहिती उड्यासाठी मंगलम चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा